नमस्कार, मी श्रेया गायकवाड. मी FYBSc मध्ये शिकत आहे. संजय जगताप आमदार यांना आपण निवडून आणावे, कारण त्यांच्याबद्दल त्यांनी तरुण पिढीसाठी खूप काही केलेलं आहे. आंबेडकर वाचनालय झालं, अभ्यासिका, पुरंदर हवेलीमध्ये त्यांचे खूप चांगले नेतृत्व आहे. त्यांचा उपयोग तरुण पिढीला खूप जास्त होत आहे, तरी आपण त्यांना निवडून आणावे अशी माझी विनंती आहे.
1.5 मिनिटातच झालं.
नाही नाही.
नेक्स्ट.
नमस्कार, माझे नाव सोनाली सतीश रेड्डी. मी FYBSc मध्ये शिकते. आमदार संजय
जगताप.
संजय जगताप यांनी खरंच तरुण पिढीसाठी खूप काही केलेलं आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी गोरगरिबांसाठी नक्कीच खूपच मदत केलेली आहे. याचा गोरगरिबांना खूपच फायदा झालेला आहे. त्यांच्या हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी त्यांना खूप मदत केलेली आहे. अशा आमदार जर आपल्याला भेटतील तर खरंच नक्कीच अजून पुढे खूप फायदा होईल. तर मी सगळ्यांना विनंती करते की त्यांनाच निवडून आणावे, एवढी मी सगळ्यांना विनंती करते.
तू बोला.
बोला.
हा, बोल ना.
स्टॉप केलंय ना?
नाही नाही, बोल ना, चालू आहे.
नमस्कार, माझं नाव अनु चंदेश्वर ठाकूर. मी FYBSc student आहे, सायन्समध्ये शिकते. संजय काका जगताप यांनी आपल्याला खूप सपोर्ट केला आहे. मुलींना हे शिकण्यासाठी त्यांना सुद्धा सपोर्ट केला आहे. मुलींसाठी बसमध्ये येण्या जाण्यासाठी त्यांच्यावर काही चुकूनही काय होऊ नये ह्याच्यासाठी पण ते खूप काय केलेलं आहे. मुलींसाठी पण खूप काही सुविधा त्यांनी काढलेल्या आहेत.
चला, घ्या तेवढ्यातच. नमस्कार, मी संजय टिळेकर, पुणे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, ओबीसी विभाग, 202 पुरंदर विधानसभा मतदारसंघातून संजयजी जगताप अतिशय निडरपणे आणि कणखरपणे आपले सगळे विचार मांडत आहेत. परंतु जे पोपटपंची करणारे आणि सतत रेटून खोटं बोलणारे जे माजी राज्यमंत्री आहेत आणि त्यांची काही पिलावळ आहे की ते संजय जगतापांविषयी कायमच प्रचार करत आलेले आहेत की संजय जगताप गुंजवणीच्या पाण्याला विरोध करतात आणि संजय जगताप हे होऊ घातलेल्या विमानतळाला विरोध करतात. मला या सर्व चेला चपाट्यांना नक्कीच सांगायला आवडेल की संजय जगताप हे या कुठल्याही गुंजवणीचं पाणी असेल किंवा कारण त्यांनी सातत्याने त्या गुंजवणीच्या पाणी सासवडकर व पुरंदर हवेलीच्या जनतेला मिळावं याच्यासाठी रात्रंदिवस सातत्याने पाठपुरावा करतात. परंतु माजी राज्यमंत्र्यांनी ते जे चुकीच्या पद्धतीचं त्याचं अलॉटमेंट केलं होतं किंवा चुकीच्या पद्धतीने ते बंद पाईपलाईनीतून आणण्याचा प्रयत्न त्यांचा अट्टहास होता, त्यासाठी संजय चंदूकाका जगताप यांनी नक्कीच त्या चुकीच्या गोष्टींना खोडा घातला आणि ते थांबवण्यासाठी हे केलं. म्हणजे गुंजवणीला विरोध नाही आहे, परंतु त्या जे पाणी पुरंदरवासीय हवेलीवासियांच्या हक्काचं आहे आणि करेकाठच्या ज्या गावांना ते व्यवस्थितपणे पोचणार आहे अशा सर्व गावांना ज्या ज्या चुकीच्या पद्धतीने राज्यमंत्र्यांनी त्याचा आराखडा बनवला होता तर तो रद्द करावा व चांगल्या पद्धतीने सोमर्डीसारख्या ठिकाणी ते नेऊन आणि सगळ्यांना व्यवस्थितपणे वितरित व्हावं यासाठी संजय जगतापांनी त्याचा पाठपुरावा करून आणि आत्ता निश्चितच त्यांना पुन्हा संधी मिळणारच आहे. पुरंदर हवेलीची जनता त्यांना मताधिक्याने निवडून आणणार आहे आणि चांगली चपराक या माशांना बसणार आहे. तसंच पुरंदरच्या विमानतळाबाबतीतही काही त्यांनी चुकीचा प्रचार सगळीकडे गल्लोगल्ली चालवला आहे की पुरंदरचं विमानतळाला आमदार साहेबांचा विरोध आहे, असं मुळीच नाही आहे. तर जो पुरंदर विमानतळाचा बी आराखडा होता, ज्या 7 गावं त्याच्यात बाधित होणार होती त्या 7 गावांना वगळून तो सुधारित अशा पद्धतीने करण्यात यावा. जे हवाई दलाचे परीक्षक असतात ज्यांना भीष्माचार्य म्हटलं जातं, असे गोखले साहेबांनी सुचवलेल्या आराखड्याप्रमाणे ते करण्यात यावं, अशा गोष्टी त्यांनी नवीन सुचवलेल्या आहेत की जेणेकरून जी बाधित गावं होणार आहेत त्यांना येथून स्थलांतर करायला लागू नये म्हणून या गोष्टींसाठी त्यांनी नवीन पर्याय चांगला सर्व प्राधिकरणाला सुचवलेला आहे. ह्या चेला चपाट्यांचं एकच काम आहे की ठोकून खोटं बोलणे आणि अपप्रचार करणे. आपल्या नेत्यांनी कुठलंच काही केलं नाही गेल्या मागील 10 वर्षामध्ये. 2 पाईप घेऊन ते सतत फिरतायत आणि त्याचंच उद्घाटन करतायत आणि गल्लोगल्ली जाऊन मी केलं मी केलं ह्या गोष्टी खोट्या नाट्या गोष्टी ते पसरवत आहेत. अशा सर्व गोष्टींना पुरंदर हवेलीच्या जनतेने अजिबात थारा देऊ नये आणि आमदार संजय जगतापांच्या पाठीमागं ठामपणे सर्वांनी उभं राहावं असं मी संपूर्ण पुणे जिल्हा ओबीसी विभागाच्या वतीने आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव सागर शिवाजी जगताप, पुणे जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, पुणे जिल्ह्याचा ओबीसी सेलचं. मी आज आमदार साहेबांच्याबद्दल काय गोष्टी सांगणार आहे. आमदार साहेबांची काम करण्याची पद्धत सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. आमदार साहेब काम करत असताना ज्येष्ठ लोकांच्या, आमच्यासारख्या मित्रमंडळींच्या सगळ्यांना ताकद देण्याचं काम ते करत आहे. आज बऱ्याच ठिकाणी मी त्यांच्याबरोबर जवळजवळ 5 वर्ष झालं त्यांच्याबरोबर काम करत आहे. ते कुठल्या ना जातीचं ना पातीचं राजकारण करत नाही. ते सगळ्या.